भर दो झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं न जाऊंगा खाली।
भर दो झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं न जाऊंगा खाली।
भर दो झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं न जाऊंगा खाली।
भर दो झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं न जाऊंगा खाली।
बंद दीदों में भर डाले आंसू, सिल दिए मैंने दर्दों को दिल में।
बंद दीदों में भर डाले आंसू, सिल दिए मैंने दर्दों को दिल में।
जब तलक तू बना दे न बिगड़ी, दर से तेरे न जाए सवाली।
भर दो झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं न जाऊंगा खाली।
खाली।
भर दो झोली भर दो झोली, भर दो झोली,
आका जी, हम सब की नबी जी भर दो झोली मेरी, सरकारे मदीना लौट कर मैं न जाऊंगा खाली।
दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस म्हणून ऐरोली गावचा लाडका सुजित उर्फ चाचू सुतार आणि आपल्या मोठ्या भावाप्रमाणे असणाऱ्या मित्राचा वाढदिवस म्हणजे समाजसेवक नसीम खान यांच्यासाठी एक आनंदाचा दिवस. चाचूचा वाढदिवस हा नवी मुंबईतच नव्हे तर बँकॉक मध्ये देखील साजरा करण्यात आला. अशा या आपल्या लाडक्या नेतृत्वाचा वाढदिवसाचे औचित्य साधून नसीम खान आणि मित्र परिवाराने ऐरोली सेक्टर चार मधील यमायदेवी सेवा संस्थेच्या वृद्धाश्रमाला भेट देत या वृद्धाश्रमात राहणाऱ्या नागरिकांसाठी पांघरण्यासाठी चादर आणि जेवणाचे वाटप केले गेले. या वृद्धाश्रमाच्या अध्यक्षा शोभा कोल्हे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी औक्षण करत वाढदिवसाचा केक देखील कापला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नवी मुंबई उपशहर अध्यक्ष निलेश बाणखिले तसेच इम्रान शेख यांनी उपस्थिती दर्शवत या सामाजिक कार्यक्रमात सहभाग घेतला.
नमस्कार, मी शोभा महेंद्र कोल्हे, यमाई देवी सेवा संस्थेचे अध्यक्ष. आज दादांचा बर्थडे असल्या कारणाने दादांनी आज इकडे जेवण आणि ब्लँकेट वाटप केलेली आहे. त्याबद्दल दादांना खूप खूप आभार आणि दादांच्या वाढदिवसानिमित्त दादांना आश्रमा सगळ्या आश्रमाकडून खूप खूप शुभेच्छा. असंच अ, निरोगी आयुष्य जावं ही देवाचरणी प्रार्थना.
सभी को मेरी तरफ से और पूरी टीम की तरफ से पंद्रह अगस्त की सभी को शुभकामनाएं। और आज मेरे बड़े भाई, मेरे गुरु सुजित सुतार उर्फ चाचू का जन्मदिन है। आज हम लोगों ने यहाँ पर यमा देवी सेवा संस्था अनाथ आश्रम है, वहाँ पर बुजुर्गों को खाना दिया है और चद्दर भी बांटा गया है अभी, और बच्चों को, गरीब बच्चों को हम लोग नोटबुक वगैरह भी देकर आए हुए हैं। और आज यहाँ से निकलने के बाद घनसोली दरगाह पे हम लोग चा-, चाचू के नाम से चद्दर चढ़ाने वाले हैं और वहाँ पे पूरे मुसलमान कमेटी पूरी होगी, जो कि चाचू के आने वाले भविष्य के लिए वहाँ पे दुआ भी किया जाएगा और वहाँ भी गरीबों को हम लोग खाना खिलाने वाले चाचू के जन्मदिन के अवसर पर। मेरी तरफ से, मेरे फैमिली की तरफ से और मेरे पूरे टीम की तरफ से चाचू को दोबारा हैप्पी बर्थडे।
आज आपण ऐरोलीमध्ये विविध ठिकाणी सुजितभाई सुतार आज त्यांचा वाढदिवस आहे. पंधरा ऑगस्ट असल्यामुळं देश बी स्वतंत्र झाला आणि सुजितभाई बी समाजसेवकमध्ये आहेत. त्याच्यामुळं आज ऐरोलीमध्ये सेक्टर चारमध्ये वृद्ध आश्रम एम आय संस्था इथं चादरी वाटण्यात आल्यात, तसंच जेवण ठेवले, तसंच इथून दर्ग्याला नंतर ऐरोलीमध्ये छत्रपती गरीब गरजू मुलांना वह्या वाटप आहेत आणि तसंच संध्याकाळी दिवसभर जेवणाचा कार्यक्रम ठेवला. एक आगळा वेगळा चाचूनी एवढं सांगितलं की कुठंच बॅनर लावायचा नाही, या बॅनरला खर्च करण्यापेक्षा एक गरीब गरजू लोकांना आपण मदत करूया. त्याच्यासाठी नसीम झाला, आपला भाई इम्रान झाला, कांबळे झाला, उत्तम झाला, हे सगळी टीम आणि त्यांच्या जोडीचे असे सगळी लोक ऐरोलीमध्ये फिरतायत. आणि सुजितभाई सुतार आणि उर्फ चाचू यांना महाराष्ट्र निर्माण सेनेकडून, बाणखेले कुटुंबाकडून आहे, ऐरोलीतले चांगले नगरी नगरातल्या लोकांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. असंच उदंड आयुष्य लावू द्या, अशीच चांगली चाचूकडून सेवा घडो. इथं हे एवढं सांगून माझे दोन शब्द संपवतोय.
त्याचप्रमाणे छत्रपती रहिवाशी चाळीत राहणाऱ्या गरीब मुलांना शिक्षणापासून वंचित राहता येऊ नये याकरता शालेय साहित्याचे वाटप Apple हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर धनोज गपाट यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी युवकांनी देखील मोठा सहभाग नोंदवत विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप केले. यावेळी डॉक्टर धनोज गपाट यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आमच्या सर्वांचे लाडके मित्र सुजित विठ्ठल सुतार उर्फ चाचू यांचा आज वाढदिवसही आहे. या वाढदिवसानिमित्ताने त्याचा मित्रपरिवार, आमचे सगळे मित्रपरिवार, आम्ही एक वेगवेगळ्या प्रकारे आम्ही तो वाढदिवस साजरा करत असतो. त्याच निमित्ताने आज वाढदिवसानिमित्ताने आता एम I ज्येष्ठ नागरिक अनाथ यांना आम्ही आज जेवणाचं वाटप केलेलं आहे. व त्याचप्रमाणे आता आम्ही सध्या हे छत्रपती रहिवासी संघ ऐरोली गाव इथे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप आम्ही आता इथे करणार आहोत. शैक्षणिक साहित्याचा वाटप या निमित्ताने आपण गरिबांमध्ये शिक्षण हे खूप अत्यंत महत्त्वाचं आहे व त्यांना कुठल्याही वस्तूंपासून वंचित न राहाय न राहायला पाहिजे या दृष्टिकोनातून चाचू यांचा सर्व मित्रपरिवार, त्यामध्ये नसीम आहे, संजय आहे, इम्रान आहे, या सर्वांनी मिळून एक समाजाजवळ एक आदर्श मांडला व आपल्या आदर्श चाचू यांच्या वाढदिवसानिमित्ताने जो शैक्षणिकाचा आभास या विद्यार्थ्यांना भासू नये तो औचित्य साधून त्यांनी आज हा शैक्षणिक साहित्याचा वाटप केलेला आहे. त्यामुळे मी त्या सर्व मित्रपरिवारांचा पण खूप खूप कौतुक करतो व खूप खूप आभार मानतो व आमच्या सर्वांचे लाडके सुजित विठ्ठल सुतार उर्फ चाचू यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आई तुळजाभवानी त्यांना उदंड आयुष्य लाभो हीच आई जगदंबेद्वारे प्रार्थना. धन्यवाद.
तसेच सुजित चाचू यांचा वाढदिवस हा घनसोलीतील दर्गामध्ये देखील साजरा करण्यात आला. यावेळी त्यांचे लहान मुलांनी आणि महिलांनी गुलाब देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच मुस्लिम बांधवांच्या हस्ते देखील जोरदार स्वागत करत मस्जिदमध्ये मोठ्या भक्तिभावाने चादर चढवण्यात आली. या प्रसंगी दर्ग्यातील मौलाना यांनी देवाकडे प्रार्थना केली. त्याचप्रमाणे चाचूंच्या हस्ते अनाथ गरीब लोकांना आणि निराधार महिलांना जेवणाचे वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे त्यांच्या वाढदिवसाचा केक देखील कापण्यात आला. या प्रसंगी सुजित सुतार यांचे मित्र असणारे दाऊद शेख यांचा देखील वाढदिवसाचा केक कापण्यात आला. यावेळी बारिक शेख, आलम कुरेशी, शारिक शेख, अंकित सिंग, रवीश पटेल, इम्रान सय्यद, वसीम पावसकर, अक्रम शेख, दाऊद शेख, असलम खान, मोहन चव्हाण ब्रदर्स ग्रुप, आशियाना फाउंडेशन तसेच अनेक मुस्लिम बांधव व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. याविषयी काही मान्यवरांनी सुजित उर्फ चाचू सुतार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना सांगितले.
का दिन बहुत ही शुभ दिन है, जैसे आज जुमा का दिन है, वेडनेसडे है एंड सबसे स्पेशल डे आज हमारे चाचू का बर्थडे है and many many happy returns of the day. और चाचू हर समाज के साथ खड़े रहते हैं और जैसे कि आज हमारे साथ दरगाह पे खड़े हैं, आज उनका बर्थडे हम लोगों ने दरगाह पे सेलिब्रेट किया है. इसका रीजन ये है कि चाचू सब समाज के साथ खड़े हैं और सबके लिए खड़े हैं और सबके लिए भाईचारे के लिए खड़े हैं. Many many happy returns of the day. और हम सभी भाइयों की तरफ से, अल आशियाना फाउंडेशन की तरफ से हम लोगों ने थोड़ा सा चाचू को, गरीब लोगों को जो हमने चीज़ें रखी है, उन्होंने किया है, सत्कार किया उसका, और उसके लिए आप आए, हम आपका तहे दिल से स्वागत करते हैं, धन्यवाद बोलते हैं. हैप्पी बर्थडे चाचू.
त्याचप्रमाणे सायंकाळी त्यांच्या चाहत्यांनी आणि मित्र परिवाराने राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या संख्येने गर्दी करत त्यांचे शाल, पुष्पगुच्छ आणि केक कापून जोरदार स्वागत करत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
क्या है दिल में मेरे बिन सुने गिन रहा है न तू धड़कने.
आह निकली है तो चांद तक जाएगी, तेरे तारों से मेरी दुआ आएगी.
आह निकली है तो चांद तक जाएगी, तेरे तारों से मेरी दुआ आएगी.